पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडीत इथं बिबट्याच्या हल्ल्यात अवयोवृद्ध महिलेचा मृत्यू तर डोंगरकीनी परिसरात एक जन जखमी गंभीर घटना कळताच आमदार सुरेशांना धस घटनास्थळी दाखल होऊन नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असे आवाहन आमदार सुरेश यांनी केले शासनाच्या वतीने सर्व यंत्रणा कामाला लागल्या असून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्यात येईल असे मत आमदार सुरेश दस यांनी व्यक्त केले तसेच मृतांच्या नातेवाईकांना शासनाच्या वतीने तातडीने मदत केली जाईल असेही यावेळी आमदार सुरेश अण्णदास यांनी सांगितले न्यूज ट्वेंटी थ्री मराठीसाठी पाठो द्यावून गणेश शेवाळे आज आद... आवाज आज पाठव पाठोदा शहरात अण्णा एवढी गंभीर घटना झाली वन विभागात इथून पाठीमागही बऱ्याच गावामध्ये बिबट्या दिसल्या नीवा... पकडण्याचे काहीही केली नाही त्याच्यावर आपण काय या विभाटनी आज सकाळी साडेसहा वाजता येवले म्हणून आपली भोसले वस्ती आहे तारेगावची तिथे एका तरुणावरती हल्ला केलेला आहे साडे बारा वाजता बोबडे म्हणून सौभाग्यवती बोबडे या महिलेचा त्या ठिकाणी तर ही घटना अतिशय दुर्दैवी घटना घडलेली गट आहे दोन्ही घटना अत्यंत दुर्दैवी आहेत बीडला मुलगा आठ मिळेल सकाळी मी टॅक्सीची बोललो सी, सी एस साहेबांशी बोललो हे प्रचंड घाबरलेला होता परंतु त्याला धीर देण्याचं काम आम्ही केलंय परंतु ही जी दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान घटना घडली निर्मनुष्य ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि त्याने मांस वगैरे खाल्लेलं नाही त्यांनी फक्त ब्लड मला वाटतं आता रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी येईल ब्लड जे आहे ते सक्त करण्याचं काम त्या ठिकाणी आहे आणि जवळपास शंभर फुटापर्यंत ओढत नेलंय नेलं आहे आता आमचा जो डीएफओ आमचे ठसे इकडं मेंगडेवाडीला सापडले तेच ठसे कारेगावला आहेत का त्याच मॅच करताय ज्या ठिकाणी कारण बिबट पाठीमागही आष्टीला एक बिघडलेला बिबट आला होता त्याच्यामुळं अत्यंत हानी झाली होती जवळपास दोन माणसं आष्टी तालुक्यातले गेली त्याच्यामुळं मला ही संपूर्ण यंत्रणा हाताळण्याची सवय आहे तर आम्ही जे आहे ते लवकरात लवकर या बिबटला अरेस्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करू बाकी कुणाचं वासरू खाल्लं कुणाची शेळी खाल्ली कुणाचं वगार खाल्लं अशा प्रकारे ज्या तक्रारी येतात बिबटच्या बाबतीत त्याची नुकसान भरपाई आम्ही तातडीनं त्या ठिकाणी देतो आणि बाबतीतली सुद्धा सौभाग्यवती बोबडेंची आणि जो येवले मुलगा आहे त्याच्यावरचा संपूर्ण उपचार सरकार करीत शासन करत आणि यांच्या बाबतीमध्ये आम्ही तीनच दिवसाच्या आत वीस लाख रुपये डिपॉझिट आणि पाच लाख रुपये रोख स्वरूपाची रक्कम हे आम्ही बोबडे कुटुंबियांना त्या ठिकाणी देऊ परंतु बहुतेक या बिबटच्या बाबतीत कदाचित त्याची पिल्लं वगैरे असावी किल्लपूर केली गेली असावीकडून किंवा हा बिघडलाय काय हे का का उद्यापर्यंत पर्यंत लक्षात येईल आम्ही सगळी यंत्रणा शासन म्हणजे आता आम्ही संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांशी बोललो उपवन उप, उप, मुख्य वन संरक्षकाशी बोललो आणि पुण्याची काय टीम आहे अमरावतीची काय टीम आहे त्याच्यानंतर खेड मंचरची काय टीम आहे हे बंदिस्त करून त्याला इंजेक्शन देऊन त्याला पिंजऱ्यामध्ये दे टाकून त्याला ट्रीटमेंटसाठी मनसरला आम्ही त्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो धन्यवाद सध्या सुटी भीतीचं वातावरण पसरलं त्या तू कसा जे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे हे मी मान्य करतो परंतु सकाळी पहाटे पहाटे तीन वर्षापेक्षा लहान बालकं आपल्या म्हणजे अंगणामध्ये खेळणायची वगैरे असतात त्यांना थोडंसं सांभाळावं आणि आम्ही आत्ता एम एस सी बीच्या ए सींना बोलतोय की ज्या ठिकाणी हे जे प्रकार घडलेत डोंगरकिनी परिसर त्याच्यानंतर व्हायळा आणि तासखेड हे सबस्टेशन रात्रीचे लाईट सोडायच्याऐवजी दिवसा लाईट सोडावी काढण्या चालू आहेत शक्यतो काढण्यामध्ये आपलं घोंगरू असतं ना सांगाळ्याचं बैलाच्या त्याच्या चार घोंगरांशी काठीला जरी बांधलं आणि ते वाजवत राहिलं तरी बिबट जवळ येत नाही असा अनुभव आहे त्याचा वापर काढण्याच्या बाबतीत करावा दिवसा आणि रात्रीची काढणी वगैरे अजिबात कुणी शेतकऱ्यांनी करू नये अशा प्रकारची विनंती आहे आम्ही हा बिबट जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये जेर बंद करण्याचा प्रयत्न करतो जसे आपण म्हणजे पाठीमागे घटना झाल्या होत्या तर टीम हैदराबाद बोलवलं होतं तर तसं इकडे काय तसं प्रयोजन आहे नाही एवढ्या लवकर त्याला बिबटला मारण्याची परवानगी वगैरे देता येत नाही शेड्यूल वन मधला ए कॅटेगरीतला हा प्राणी आहे या प्राण्याला लगेच मारायचं वगैरे असं काही करता येत नाही नियम आहेत निकष आहेत त्याच्यामुळं त्याला जेरबंद करणं त्याला लवकरात लवकर पकडणं हे आमच्या पुढचं ध्येय आहे वन विभागाच्या पुढचं आहे मी स्वतः प्रतिनिधी म्हणून दोन्ही घटना या आष्टी मतदारसंघातच या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं माझी जबाबदारी आहे मी तातडीनं या बाबतीमध्ये कारवाई करतोय आणि मी माझ्या डी एफ ओ इथं बोलवलेलं आहे आमचे आर एफ ओ काम करतायत आणि पाठीमागच्या वेळेस शिरसाग म्हणून माझ्याकडं पी एफ ओ होते त्यांना याच्यातला चांगला अनुभव आहे आणि जेवढ्या टीम त्यावेळेस आल्या होत्या आष्टी तालुक्या त्या सगळ्या टीमची माझ्याकडे नंबर आहेत त्यांना मी फोन करायला सुरुवात केली उद्यापर्यंत बऱ्याचशा टीम येतील आणि काही आपल्या इथं सुद्धा सहाशे तरुण आहेत आष्टीमध्ये आ, ते त्याला जाळ्यामध्ये पकडण्याची सुद्धा एक टीम आष्टी शहरामध्ये आहे जामखेडमध्ये काही तरुण चांगली मुलं आहेत त्यांच्याशी सुद्धा संपर्क करून आम्ही त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करू आणि त्याला इंजेक्शन देऊन किंवा बोकडाचं मांस त्याला टाकून आकर्षित करून त्याला तिथे हे दोन्ही प्रकारामध्ये असं लक्षात येते की त्यांनी मांस खाल्लेलं नाही पहिला जो आहे तो वाचलेला आहे आणि या बोबडे जे आहेत यांचं सुद्धा मांस खाल्लेलं नाही साधारणतः बिघट जर सहा दिवसापासून उपाशी राहिला आणि त्यांनी जर सावज पकडलं तर तो अडीच तो किलो पर्यंत मांस खातो इथं मांस खाल्लेलं नाही म्हणजे तो उपाशी नाहीये हे आपल्याला लक्षात येते फक्त लहान